घुबड म्हटलं की अंगावर काटे येतात. वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी वाचवलेत घुबड पक्षाचे प्राण. विशेष म्हणजे घुबड पक्षी वाचवण्याची वन्यजीव सोयरे यांची ही आठवी वेळ आहे. वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांना वन्यजीव सोयरे मयूर निकम यांनी त्यांच्या घरी एक जखमी घुबड अंगणात आढळल्याचं सांगितलं. त्या घुबडाला त्यांचे वडील लक्ष्मण काका निकम यांनी ग्रीन वर्ल्ड नर्सरीचे संचालक यांच्या मदतीनं पकडलं आणि वन्यजीव सोयरे नैतिक नितीन श्रीवास्तव, नितीन श्रीवास्तव यांनी त्यांच्या घरी जाऊन सदर घुबडाची पाहणी केली. ही गव्हाणी घुबड असून जखमी अवस्थेत तिच्या एका पंखाला मार लागलाय, तिला उडता येत नाही असं लक्षात आलं आणि सदर घुबड वनविभागाच्या स्वाधीन करून उपचार करू असं सांगितलं. वनविभाग रेस्क्यू टीमचे संदीप मडावी यांच्या मार्गदर्शनानं सदर घुबड वनकर्मचारी पवन वाघ यांच्या स्वाधीन लक्ष्मण निकम, नैतिक नितीन श्रीवास्तव आणि नितीन श्रीवास्तव यांनी उपचारासाठी स्वाधीन केलं. पवन वाघ आणि इतर वनकर्मचारी यांनी पशुवैद्यकीय अधिकारी बुलढाणा यांच्याकडे या घुबडाचे उपचार केले आणि ही घुबड राणी बगीचा येथे ठेवण्यात आली. लवकरच ही घुबड बरी व्हावी आणि उडायचे बळ मिळावं एवढीच अपेक्षा. अशीच ही घुबड अंगणात पडून राहिली असती तर एखाद्या मांजरीने किंवा कुत्र्यानं शिकार केली असती किंवा एखाद्या गुप्तधनाच्या नादात असलेल्या व्यक्तीच्या हातात सापडले असते तर कदाचित आज जिवंत नसती. सदर घुबड गव्हाणी घुबड मानवी वस्तीजवळ जुन्या पडक्या घरामध्ये झाडांच्या डोलीमध्ये वास्तव्य करत असतो. या घुबडाला मराठीत घो घो पिंजरा पांजरा, छोटे घुबड किंवा कानेल, कोठीचे घुबड, चहारा असं देखील म्हणतात. गव्हाणी घुबड ही भारतीय संस्कृतीत अपशकुनी मानली जाते, तर इंग्लंडमध्ये ती विद्वत्तेचं प्रतीक मानले जाते. अलीकडील काळामध्ये शहरीकरणामुळे वाढलेल्या सिमेंटच्या जंगलांमध्ये सुद्धा या घुबडानं आपलं अस्तित्व कायम ठेवलंय. वापरात नसलेल्या इमारतीच्या खिडक्यांमध्ये आपले बस्तान बसवलंय. गव्हाणी घुबड निशाचर असून संध्याकाळ झाली की शिकारीच्या शोधात बाहेर पडतात. त्यांचा आवाज हा भयानक किंचाळीसारखा असतो. ज्या परिसरात वर्दळ कमी आहे व वड, पिंपळ, उंबर जातीची झाडं आहेत तेथे ते आपल्याला बुलढाणा येथे भारत विद्यालय, जिजामाता महाविद्यालय या परिसरात रानपिंगळा, गव्हाणी घुबड यांच्या जोड्या आढळून येतात.
सदर घुबड लक्ष्मण काका निकम यांनी भूतदया दाखवली नसती तर कदाचित ही घुबड जिवंत नसती. प्रत्येक मानवानं पक्ष्यांना आणि वन्यजीवांना प्रेम आणि दया दाखवायलाच हवी. तसेच कोठेही जखमी पक्षी वन्यजीव संकटात आढळला तर नक्की वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्याशी संपर्क साधा, असं आवाहन वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांनी केलं.
वन्यजीव सोयरे मयूर निकम यांच्या अंगणात त्यांच्या वडिलांना एक जखमी अवस्थेत असलेली घुबड आढळून आली. ग्रीन वर्ल्ड नर्सरीचे संचालक आनंद नाईक यांच्या मदतीने त्यांनी या घुबडीला एका पिंजऱ्यात ठेवले, जेणेकरून एखादा कुत्रा, मांजर हिची शिकार न करू. सदर घुबडीला आम्ही वन विभागाच्या स्वाधीन उपचारासाठी केले आहे. लवकरच ही घुबड चांगली होऊन तिला उडण्याचे बळ मिळावं एवढी आम्ही आशा करतो. तसेच जिथे कुठे वन्यजीव पक्षी आपल्याला संकटात किंवा जखमी अवस्थेत आढळल्यास वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्यासोबत संपर्क साधा. घुबड ही बाबत आपल्या समाजात अनेक अंधश्रद्धा आहेत की घुबड डोळे फोडते वगैरे. गुप्तधनासाठी घुबडीचा अतोनात छळ करून तिला जीवे मारले जाते. ह्या ज्या अंधश्रद्धा आहेत या दूर व्हायला पाहिजे. घुबड एकदम प्रेमळ असा पक्षी आहे, ते काही डोळे वगैरे फोडत नाही. या अंधश्रद्धा आता दूर व्हायला पाहिजे. सर्वांनी या गोष्टीची काळजी घ्यायला हवी. जय वन्यजीव सोयरे.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, बुलढाणा.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.